नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर आज इंट्रो वगैरे काही नाही आहे बरं का, डायरेक्टच व्लॉग करते. तर आज ना मी मुद्दामून माझीच व्हायरल रेसिपी घरामध्ये पुन्हा एक वेळा करणार आहे. घरामध्ये सगळेच लोकं आहेत, तर म्हटलं चला आपलीच व्हायरल रेसिपी करूया. खरंच इतरांना एवढी आवडली आहे, मिलियनमध्ये व्ह्यूज आहेत, घरच्यांना पण आवडते का? तर काय रिव्ह्यू आहे त्यांचा तुम्हाला पुढे पाहायला मिळेलच. तर मंडळी, तुम्हा सर्वांना माझं बोललेलं पटतं, तुम्ही माझ्यावरती एवढा विश्वास ठेवून माझे व्हिडिओज बघता आणि मी सांगितलेल्या गोष्टी तुम्ही तुमच्या आयुष्यातसुद्धा इम्प्लिमेंट करतात, ह्याचा मला खरंच खूप कौतुक आहे की आपण काहीतरी करतो आणि त्याचा कुणाला तरी फायदा होतो आहे. असंच मला एक मेसेज आला होता इन्स्टावरती आणि इन्स्टावरही बरेच मेसेजेस आले, पण मला एक मेल देखील आला. आपण सर्वांवरती रिप्लाय तर करणारच आहोत, पण हा एक मेल आहे जो मला आवर्जून तुमच्याबरोबर शेअर करायचा आहे आणि माझं काय मत आहे ते त्यांनी विचारलं आहे. तर मेल खूप मोठा आहे, पण थोडासा थोडक्यात मी तुम्हाला सांगते की त्यांचं म्हणणं होतं की ताई, तुझे व्लॉग बघून मी कुठेतरी फार मोटिवेट होते. घरामध्ये कोणीही माझी साईड घेत नाही. लग्नाला झाले 4.5 वर्षे, अजून एकही बाळ नाही आहे. म्हणजे घरातली माझ्यावरती शंका घेतात की हिला बाळ होणार नाही किंवा काय. तर मला घालून पाडून बोलल्या जातं आहे, वर्ष झालं आहे घालून पाडून बोलल्या जातं, घरामध्ये इज्जत देत नाही. आणि आईवडिलांकडे जायचं म्हटलं तर आईवडील एवढे खंबीर नाही आहेत की त्या ह्या गोष्टी सहनशीलता त्यांची नाही आहे आईवडिलांची, त्यामुळे ते हे गोष्ट काय त्यांना सहन होणार नाही. तर सगळ्यात टोकावरचा विषय असा आहे की काही झालं की मुलीला सोडून देणं हेच एकमेव पर्याय असतो का? तर सासूरवाडीचे लोकं असे कसे वागतात? त्यांचं असंही म्हणणं आहे की खूप मोठा मेल आहे खरं तर, मी स्क्रीनशॉट लावते, तुम्ही बघून घ्या, की इतके घरामध्ये निगेटिव्ह माणसं असताना मी कसं काय इतकी पॉझिटिव्ह राहू? तू नेहमी तुझ्या व्लॉग थ्रू इतकं छान मोटिवेट करते, तर तेवढा व्लॉग बघितला की छान वाटतं, 1-2 दिवस मस्त जातात, पण नंतर पुन्हा काहीतरी घरात असं होतं की खूप त्रास होतो मला, असं वाटतं की सगळं सोडून द्यावं आणि निघून जावं. तर मंडळी, खरं परिस्थिती एवढी वाईट आहे ना सध्याची. ज्यावेळेस मुलगी वयात येते लग्नाच्या, त्यावेळेस तिचे स्वप्न खूप मोठे असतात. तिला असं वाटतं की आपलं लग्न झाल्यानंतर खूप आपला संसार सुखाचा असेल, सासू सासरे जीव लावतील, ज्याप्रमाणे आपल्या आईवडिलांनी आपल्याला प्रेम केलं त्याचप्रमाणे ते देखील करतील, मी पण त्यांना जीव लावेल. प्रत्येक मुलीचं असते बरं का, ती फक्त एकच नाही आहे, ती प्रत्येक मुलगी, मी, तुम्ही, सगळ्याच मुली.
तर तिला अपेक्षा असते की आपल्याला तेच प्रेम मिळावं जे आपल्या माहेरी आपल्याला मिळालेलं असतं, नवऱ्याकडून देखील. कारण की ज्यावेळेस आपण लग्न करतो, ज्यावेळेस आईवडील लग्न लावून देतात तर ते मुलाकडे बघतात सर्वात पहिला, कारण आयुष्य हे त्या मुलीला त्या मुलासोबत घालवायचं असतं. तर जर मुलगा चांगला असेल तर बाकीच्या गोष्टी तर काय थोड्याफार आपल्याला इग्नोर पण करता येतात. तर असं आहे की तिच्या घरात ना नवरा तिच्या साईडला आहे, ना तिचे सासू सासरे, ना तिची नणंद. तर तिचं म्हणणं असं आहे की मी घरामध्ये इतकं काम करते, सगळ्यांच्या मनाप्रमाणे राहते, मी अजिबात कोणाला वाईट वक्त बोलत नाही, कारण मी बोलल्यानंतर घरामध्ये वाद जास्त होतात. आता परिस्थिती जर म्हटलं ना तर सगळीकडे सेम आहे बरं का, की 80% लोकांच्या संसारात काही ना काही इश्यूज असतात. कुणाचा नवरा वाईट असतो तर कुणाचे सासू सासरे चांगले असतात, कुणाचे सासू सासरे वाईट असतात तर कुणाचा नवरा चांगला असतो. कुठे ना कुठे काही ना काही कॉम्प्रोमाइज येतोच येतो. इतकं सोपा हा संसार नाही आहे, परंतु काही वेळ गेल्यानंतर गोष्टी सुरळीत होतात. थोडासा वेळ आपण पण द्यावा असं मला वाटतं. लगेचच टोकावरचा निर्णय घेऊ नये, कोणीही असो. सुरुवातीचे एक 3-4 वर्ष 5 वर्ष जर व्यवस्थित गेले की सगळ्या गोष्टी सुरळीत होतात मला असं वाटतं. आता निगेटिव्ह माणसांमध्ये राहून पॉझिटिव्ह राहायचं कसं यावर मी आधीच खूप छान व्हिडिओ केला आहे, तरी मी तुम्हाला सांगते की थोडंसं पॉझिटिव्ह राहण्यासाठी आपला छंद जोपासणे, की आपल्याला जर पुस्तक वाचायची आवड असेल तर पुस्तक वाचा, गाणे ऐकण्याची आवड असेल गाणे ऐका, देवाचं नामस्मरण करा, खूप ताकद मिळते. इतक्या निगेटिव्ह माणसामध्ये राहून जे टोमणे वगैरे देतात त्यांच्यामध्ये राहून स्वतः पॉझिटिव्ह राहायचं कसं, असं तर आयुष्य घालू शकत नाही. तर एकमेव पर्याय म्हणजे काय, स्वतःवरती फोकस करणे. घरातली कामं तर काही चुकलेली नाही आहे आणि समोरच्या व्यक्तीला पण तेवढं तर कळायलाच पाहिजे की तुम्ही सून आणलेली आहे, मोलकरणी आणलेली नाही आहे. फ्रीमध्ये तुम्हाला म्हणजे फक्त मोलकरणीच पाहिजे असं मला वाटतं की जर तुमच्या घरात सून आली आहे ना तर तिला मदत करणं हा तुमचा पण हे आहे, तुम्ही तिला मदत करणं खूप गरजेचे आहे. कारण की ज्यावेळेस तुम्ही तुमच्या सुनेला जसं ट्रीट करता ना, कुठेतरी तुमच्या कर्मावरती ते येतंच. आणि जर तुम्ही तिच्याबद्दल वाईट विचार करत असेल तर कुठेतरी तुम्हाला पण ते फेडायला येतं. तुमची पण मुलगी कदाचित लग्न करायची असेल किंवा लग्न केलेली असेल, तिच्या घरामध्ये पण हे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. आणि हा कर्म आहे, हे सर्कल आहे, सगळ्या गोष्टी रिपीट रिपीट होतात. त्यामुळं ना तुमच्या खात्यावर जर तुम्हाला वाईट गोष्टी जमा होऊ द्यायच्या नसतील तर करत जा ना मदत, करत जा. तुम्ही सुनेकडनं अपेक्षा ठेवता की तिने आपल्याला जीव लावावं, प्रेम करावं, ठीक आहे. तर टाळी तर एका हाताने वाजत नाही ना, देऊन बघा ना चान्स, कदाचित ती वाईट असेल, तुम्ही बघा प्रेम करून करते का नाही बघा, द्या थोडा वेळ तिला. कुठलीही बाई म्हणजे बाईच बाईचा पाय ओढते असं आपण म्हणतो, ठीक आहे. दोन बायका एका घरामध्ये टिकू शकत नाही हे पण लोकं म्हणतातच, पण बऱ्याच ठिकाणी खूप छान संसार चालतो आहे बरं का.
खूप छान, एकदम मस्त राहतात सासू सुना. तर एकदा ट्राय करायला हरकत नाही आहे ना. जर सपोज तुमच्या घरात सून असेल तर बघा ट्राय करून, जरा मैत्रिणीसारखं राहून बघा ना, खूप छान संसार आहे हा. ती खुश राहिली की तुम्ही पण खुश आहे. उगाच कशाला घरामध्ये वादविवाद, गॉसिप वगैरे करणं हे चांगलं नाही आहे, वाईट परिणाम होतात घरात. आणि आनंदित आपणच जर असं करायला लागलो तर आपले पुढचे आदर्श काय घेणार? समोरच्या व्यक्तीला कळते की तुम्ही किती खरं बोलता, किती खोटं बोलतात. पण काय असते की वाद होऊ नये म्हणून म्हणजे काही गोष्ट काही लोकं मौन धरतात. तर असं करू नका. सोनं आहे, मोलकरणी नाही आहे, एवढं म्हणजे विचार करा, ठीक आहे. तर आता निगेटिव्ह माणसामध्ये राहून पॉझिटिव्ह राहायचं कसं, तर एकच आहे, स्वतःचा छंद जोपासा, आपल्याला आवडते ती गोष्ट करा. उगाचच जाईल तिथे आपलं मत मांडू नका. कशाला एनर्जी वायाला घालवताय? डिसरिस्पेक्ट करू नका, रिस्पेक्ट द्या. शेवटी सासू आहे. आपण आपल्या सासूबरोबर जे वागलो की नाही ते आपल्या आईला पण येते. हा, आपण आपल्या सासूचं करायचं, कर्तव्य म्हणून करायचं, पण असं पण नाही की सगळंच आपलं अंगावरचं काढून सगळंच हे करून द्यायचं. थोडं आपलं स्वतःकडे पण लक्ष द्या. आता आपली जी जनरेशन आहे ती एवढी दणकट नाही आहे जेवढी मागची जनरेशन आहे. त्या मागच्या जनरेशनमध्ये भरपूर छान छान खाणं पिणं, नैसर्गिक गोष्टी होत्या.
आता तसं
काही राहिलेलं नाही आहे. आपलं शरीर म्हणजे पोकळ झालेलं आहे, हे तर तुम्ही मान्य करा. मुलं झाल्यानंतर तर आणि विषय वेगळाच असतोय. अजिबात खचून जायचं नाही आणि संसार मोडायचा विचार तर डोक्यात पण कधीच आणायचा नाही. कारण कसं असतंय, आपण 4 दिवस सासरी होऊन माहेरी जातो राहायला, ते जरा छान वाटतंय. असं जर भांडण वगैरे करून किंवा काही असं होऊन जर गेलो ना, तर शेवटी काय असते, आपल्या आईवडिलांना त्याचा खूप जास्त त्रास होतो. आईवडिलांकडे बघून थोडंसं कॉम्प्रोमाइज करायचं आणि असं नाही आहे की स्वतःचे स्वप्न दडपून ठेवायचे. छंद जोपासा, काही हरकत नाही आहे. थोडंसं आपण कसं इन्कम सोर्स आपला वाढवू शकतो त्याच्याकडे लक्ष द्या. थोडंसं व्यस्त राहिल्यामुळे काय होतं, घरातली किरकिर वगैरे जरी असेल ना त्याच्याकडे दुर्लक्ष होतं. स्वतः व्यस्त राहा, कामात राहा, पण डोकं इकडं तिकडे तुमचं बिलकुल भटकू देऊ नका. घरातली लोकं काय बोलतात त्याच्याकडे दुर्लक्ष करा. जर तुम्ही सतत असं करत राहिला ना की घरातली पण वैतागून नंतर शेवटी ते शांत बसतील. कारण की जेवढं तुम्ही रिस्पॉन्स द्याल, जेवढं तुम्हाला त्रास होईल, कारण त्या व्यक्तींना असं वाटतं की तुम्हाला त्रास झाला पाहिजे. ज्या दिवशी तुम्हाला त्रास होणार नाही ना, त्या दिवशी ती लोकं ऑटोमॅटिक शांत बसणार, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर I hope तुम्हाला तुमचे उत्तर मिळाले असतील. आणि कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा. आणि अजून भरपूर मेल आहे ज्याचे रिप्लाय करायचे आहेत, इन्स्टावरती मेसेजेस पण आहेत, तर ते आपण लवकरच त्यावरती रिप्लाय करूया. आता एवढं काही काय मी बोलले खरं तर, पण माझी फॅमिली काय बोलली व्हायरल रेसिपीबद्दल ते त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
ओ फूड ब्लॉगर, कसं झालं जेवण?
मीच केलं, मी सांगायचं, तुम्ही सांगायचं.
<laughs> आजोबा, कसं झालंय?
छान झालं, मस्त.
आजी?
मस्त झाले.
आदित्य?
नंबर 1.
आत्या?
मस्त, एकदम भारी.
हम्म.
लावा चार्जिंगला मोबाईल, जावा.